श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर अमेरिकेत बनवली आहे मी पाणीपुरीची रेसिपी. तर घरात बनवले आहे तिखट पाणी, गोड पाणी व ragada. तर व आम्ही मस्त खाली बसलोय, आता त्यांना प्लेट तयार करते त्यांच्यासाठी व तुमच्यासोबत अमेरिकेतील काही गप्पा गोष्टी करणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाणीपुरीचं तिखट पाणी बनवण्यासाठी पुदिना, कोथिंबीर, एक हिरवी मिरची, आलं आणि अर्धा लिंबू घ्यायचा आहे आणि थोडंसं जिरं मी भाजून घेतलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला एकत्र पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पाणीपुरीचं तिखट पाणी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यात आता पाणीपुरी मसाला आपल्याला ॲड करायचा आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ मी मिक्सरमध्ये ते पुदिना कोथिंबीर बारीक करतानाच ॲड केलं होतं. तर आता आपण टेस्ट बघूया की कसं झालेलं आहे. खूप छान झालं आहे आपलं तिखट पाणी. हरभऱ्याची डाळ व एक बटाटा शिजवून घेतलेला आहे व ते पद्धतीने स्मॅश करून घेतलेलं आहे. आता ते गरम ठेवते मी. ragada जरा पाणीपुरी सोबत खाण्यासाठी गरम करून घेते. तर याच्यात आपल्याला काय काय टाकायचं आहे तर पहा, मिरची पावडर, हळद व जे जिरं भाजून जिऱ्याची पूड केली होती ती ॲड केलेली आहे रगड्यामध्ये. चवीनुसार मीठ, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यात थोडासाच पाणीपुरी मसाला ॲड करायचा आहे, जास्त नाही करायचा, थोडासाच ॲड करायचा आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून जी रगड्याची टेस्ट आहे ती पण खूप छान लागेल.
थोडंसं 10 मिनटं उकळून घ्यायचं आहे व आपला ragada तयार आहे खाण्यासाठी. चिंच रात्रभर पाण्यात भिजत घातली होती व त्यानंतर चिंचाचं पाणी गाळून घेतलं एका पातेल्यात आणि त्या पातेल्यात गूळ व चिंचाचं पाणी व्यवस्थित शिजवून घेतलं. अमेरिकेमध्ये आम्हाला पाणीपुरीचं पाकिट मिळालं, तर म्हटलं चला आता पाणीपुरी घरीच करूया. तर इथे कसं आहे की अमेरिकेत बाहेर पाणीपुरी मिळत नाही विकत, तर घरीच बनवली आहे मी पाणीपुरी. पुऱ्या किती छान मस्त फुलत आहेत. तर सगळ्या पुऱ्या मी या पद्धतीने आता तळून घेतलेल्या आहेत खाण्यासाठी. तर छान पाणीपुरीचं सगळं तयार झालेलं आहे पहा. तर अमेरिकेमध्ये कसं आहे, हे जे चटपटीत असतं पाणीपुरी वगैरे, तर हे मिळत नाही इथे अमेरिकेत, तर हे घरातच बनवायला लागतं. तर तिखट पाणी, गोड पाणी सर्व घरातच बनवलं आहे. स्वराला पाणीपुरी बघूनच किती आनंद झालेला आहे, तिच्या चेहऱ्यावरचाच आनंद सांगतोय. स्वराला पाणीपुरी खूप आवडते, तर ती दर महिन्याला पाणीपुरी करायला लावते घरात. तिचा खूप हट्ट चालतो की मम्मी पाणीपुरी खायची आहे, बनव. तर मग म्हटलं चला आता मुलांना सुट्टी पण आहे इकडे उन्हाळ्याची अमेरिकेत, तर म्हटलं चला पाणीपुरीच करूया. तर द्विजला पण आवडते, पण द्विजला जरा कमी प्रमाणात आवडते. पाणीपुरी म्हटलं की प्रत्येकाच्याच तोंडाला पाणी येतं, सगळ्यांनाच आवडते, लहान असू दे किंवा मोठं असू दे, म्हणजे सगळ्यांनाच पाणीपुरी आवडते. पण आपल्या भारतात कसं असतं की आपली इच्छा झाली की चला पाणीपुरी खायची, तर लगेच आपण बाहेर जातो, खाऊन येतो. तर तसं अमेरिकेमध्ये नाही आहे. इच्छा जरी झाली तरी आपल्याला इथे कुठे बाहेर मिळत नाही, तर घरातच बनवायला लागते इथे पाणीपुरी. पाणीपुरी असू दे किंवा इतर जे आपले इंडियन फूड आहेत ते घरातच बनवायला लागतात. द्विज पण त्याच्यासाठी प्लेट घेऊन आलेला आहे. तर आता तो पण दोघांचं पण पाणीपुरीची टेस्ट वेगवेगळी आहे. स्वरा फक्त तिखट पाणीपुरी खाते, तर द्विज आहे तर मिक्स पाणीपुरी खातो. त्याला तिखट आणि गोड दोघंही एकत्र लागतं, पण स्वरा फक्त तिखटच पाणीपुरी खाते. म्हणून मी तिच्यासाठी फक्त एकच मिरची टाकली तिखट पाणीपुरीत, कारण तिला ते मग व्यवस्थित खाते ती. जास्त मिरची टाकली की मग ते तिखट झालं की मग ती खात नाही. मग आम्ही या पद्धतीने घरातल्या घरात पाणीपुरीची पार्टी केली.
तुम्हाला ही छोटीशी पाणीपुरीची पार्टी कशी वाटली तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. स्वरा व द्विज दोघांचीही आता पाणीपुरी खाऊन झालेली आहे. तर आता स्वराची फरमाईश आहे की मम्मी मला सुकी पाणीपुरी पण खायची आहे, तर आता सुकी पाणीपुरी बनवून दे. तर आता तिला एक प्लेट सुकी पाणीपुरी बनवून देणार आहे. तर आता ती ते खाणार. स्वराने सुकी पाणीपुरी खाऊन पण एन्जॉय केलं छान. आम्ही दोघांनीही पाणीपुरीचा आनंद घेतला. तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.